कोतोली फाटा ते नांदगाव दरम्यानच्या रस्त्याचे काम सुमारे 230 कोटी रुपये खर्च करून गेले 3 वर्षापासून सुरू करण्यात आले आहेत. रस्त्याच्या कामासाठी लागणारे सर्व मशिनरी ही पन्हाळा तालुक्यातील घोटवडे गावच्या माळ रानावर उभी करण्यात आली असून या ठिकाणी वाहने जाण्यासाठी मात्र चव्हाणवाडी येथील काही नागरिकांच्या जमिनी कंपनीने भाडेतत्वावर घेतल्या आहेत. पैकी 3 वर्षाचा भाडेकरार करून शेतकऱ्यांना त्याचा मोबदलाही देण्यात आला आहे. पण 1 वर्ष 3 महिन्याचा भाडेकरार झाला असून अद्याप कंपनीने त्याची नुकसान भरपाई दिलेली नाही. रस्त्याची काम पूर्ण होत आल्याने व काही मशिनरी काढून कंपनी घेऊन जात असल्याने कंपनीचे अधिकारी धैर्यशील देशमुख यांच्याशी वारंवार शेतकऱ्यांनी संपर्क साधला असता देतो, बघू असे सांगून वेळ मारून नेण्यात येत आहे. शेवटी देशमुख यांनी पन्हाळा पोलीस ठाण्यात ठाण मांडून संबंधित गावच्या पोलीस पाटलांना हाताशी धरून शेतकऱ्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न करत असल्याचेही शेतकऱ्यांनी सांगितले. तसेच परिसरातील जुन्या रस्त्याच्या कडेला असलेली सर्व झाडे तोडून कंपनीने आमच्या शेतामध्ये आणून टाकले आहेत, त्याचीही अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही. तसेच रस्त्याचे मधून गेलेली शेतकऱ्यांची शेतीची पाईपलाईन ही कंपनीच्या येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीमुळे दबली असून गेले 3 वर्षापासून सदर परिसरामध्ये ऊस पीक घेण्यात आलेले नाही अथवा ती पाईपलाईनही दुरुस्त करून देण्यात आली नसल्याने आज अखेर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी चव्हाणवाडीमधून कंपनीकडे जाणारा मार्गामध्ये 3 ठिकाणी चर खोदून रस्ता बंद केला आहे. जोपर्यंत आमची नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत हा मार्ग सुरू करणार नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
चव्हाणवाडीचा रहिवासी असून सोनाई कंस्ट्रक्शन यांनी गेली 3 वर्षापूर्वी आमच्या रानातून रस्ता घातलेला आहे. त्याचा भाडेकरार झालेला होता. त्यापैकी तिने आम्हाला झालेल्या भाडेकरारापैकी सगळी रक्कम दिलेली होती. परंतु त्यांच्या भाडेकरार मुदत संपल्यानंतर आम्ही नवीन करार केलेला आहे. त्या करारात फक्त करार केलेला आहे, परंतु त्या भाडेकराराची रक्कम आम्हाला अद्याप दिलेली नाही. तरी तसेच पोलीस स्टेशनला संबंधित अधिकारी जाऊन आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे रस्त्याला, मेन रस्त्याला कापलेली झाडं तोडून सगळी झाडे आमच्या रानात टाकलेले आहेत. त्याची नुकसान पण आमच्या झालेलं आहे. तरी संबंधित अधिकारी यांनी आमच्या झालेलं नुकसान किंवा आमचे भाडे त्वरित द्यावे आणि सदर रस्ता चालू करून द्यायलाच आम्ही तयार आहे. आणि सदर रस्त्यातून पाईपलाईन आमची पाईपलाईन गेलेली आहे. ती पाईपलाईन रस्त्यात दबलेली आहे, त्यामुळे वर पाणी काही ठिकाणी फुटलेले आहे. त्यामुळे वर आमचा शेतकऱ्यांचा जो ऊस होता तो आता गेली 2-3 वर्ष केलेला नाही. तसेच तरी आमच्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता चालू करणार नाही.